नमस्कार मित्रांनो, सरलमध्ये सेल्फी कशी घ्यायची यासाठीचा हा सेल्फी भाग तीन. या व्हिडिओमध्ये आपण सेल्फी ॲप कसं वापरायचं आणि त्याद्वारे सेल्फी कशी अपलोड करायची हे पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला सेल्फी ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करावं लागेल. ज्यावेळी डाउनलोडचं लिंक मिळेल त्यावेळी तुम्ही ॲप डाउनलोड करून घ्या. ॲप ओपन केल्यानंतर अशा प्रकारचे ऑप्शन येतील रजिस्ट्रेशनसाठी. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्ही तुमचा U D I C code add करा आणि खाली mobile number, register mobile number fill करा. जो वर्ग शिक्षक रजिस्टर करत आहे त्याने आपला रजिस्टर्ड मोबाईल नंबरच या ठिकाणी फिल करावा आणि त्यानंतर पुढे ओके करा, सबमिट करा. त्यानंतर एक वन टाइम पासवर्ड या मोबाईल नंबरवर येणार आहे. तो वन टाइम पासवर्ड नोट करून खाली एक ऑप्शन येणार आहे ओ टी पी फिल करा म्हणून. ठीक आहे, टाईप वन टाइम पासवर्ड यावर यामध्ये ते फिल करून टाका. ठीक आहे, वन टाइम पासवर्ड फिल केल्यानंतर register confirm O T P यावर क्लिक करा आणि अशा प्रकारे आता आपलं ॲप रजिस्ट्रेशन पूर्ण होत आहे. ठीक आहे, तर हे ॲप आपलं रजिस्टर होत आहे. आता याला ओके करूया आपण. ठीक आहे, ओके केल्यानंतर हे ॲप रजिस रजिस्ट्रेशनची प्रक्रिया जी आहे ती आता पूर्ण होत आहे. ओके, तर अशा प्रकारे आपलं ॲप जे आहे ते सक्सेसफुली रजिस्टर्ड झालेलं आहे. आता याला आपण ओपन करूया. ठीक आहे, ज्यावेळी ॲप ओपन करू त्यावेळी आपल्याला चार ऑप्शन इथे दिसणार आहेत. तर वरचे जे दोन ऑप्शन आहेत त्याचं आपल्याला सध्या तरी काही काम नाही, आपण फक्त सेल्फीबद्दल बघणार आहोत. ठीक आहे, त्या सबमिट सेल्फीवर ज्यावेळी आपण क्लिक करतो त्यावेळी या प्रकारचे ऑप्शन येतील. या ठिकाणी इयत्ता निवडून घ्या. तुम इथे जर तुम्ही दोन इयत्तासाठी रजिस्टर्ड असाल तर त्या दोन्ही इयत्ता सिलेक्ट करायला ऑप्शन येईल. ठीक आहे, इयत्ता निवडून घ्या. त्यानंतर ज्या तारीख तारखेला आपण अपलोड करणार आहोत ते तारीख निवडा आणि टेक सेल्फीवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा कॅमेरा ओपन होणार आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता पुन्हा एकदा एकदा स्टेप करतोय मी. सबमिट सेल्फी, अटेंडन्स विथ सेल्फीवर क्लिक करतोय. त्यानंतर इयत्ता निवडून घ्या. इयत्ता निवडल्यानंतर डेट निवडा. ठीक आहे, डेट निवडून घेतोय, इथं सिलेक्ट करतो आणि गोवर क्लिक करतोय. त्यानंतर दोन ऑप्शन्स आहेत, टेक सेल्फी आणि सेल्फी गॅलरी. सेल्फी गॅलरीमध्ये तुम्ही जे सेल्फी काढलेले आहेत ते सेव्ह राहणार आहेत. तर आपण डायरेक्ट टेक सेल्फीवर क्लिक करतोय. इथे माझा मेन कॅमेरा ऑन झालेला आहे. मी आता सेल्फी कॅमेरा ऑन करतोय.
आणि बघा या ठिकाणी आता मी सेल्फी घेतोय. ठीक आहे, सेल्फी घेतलेली आहे. तर खाली बघा, सेल्फी घेतल्यानंतर त्या इयत्तामधील सर्व विद्यार्थ्यांची लिस्ट इथे आलेली आहे. तर आता जे विद्यार्थी प्रेझेंट आहेत त्या विद्यार्थ्यांच्या समोरील टिक बॉक्सला आपल्याला क्लिक करायचं आहे. टिक करून सेव्हवर क्लिक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळा डेटा आपला पुढे फॉरवर्ड झालेला आहे. धन्यवाद.